सगळं कलर्स खूप छान आहेत
आणि रेट पण मेन छान आहे ना.
आणि रेट पण छान आहे.
मार्केटला घेतला ना जास्त तर तुम्हाला एकशे वीस रुपये डझन, म्हणजे तुम्हाला दहा रुपयाला एक फॉल पडला नाही हो. एक परकर घेतला, ग्राहक वापस दे की थोडा कलर गेला, पण परकर तीन वर्ष टिकला, मग ऑटोमॅटिक ग्राहक परत येतो.
पैसा वसूल. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आणि खूप हेल्पफुल असणार आहे, कारण मी तुमच्यासाठी या ठिकाणी होलसेल भावामध्ये अस्तर, ब्लाऊज पीस आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. या शॉपचं ज्या ठिकाणी मी आले त्या शॉपचं नाव आहे गणेश matching centre. तर हे कुठे आणि तुम्हाला या ठिकाणी कसं येतं हे देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश matching centre या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला जांभे नाक्याला यायचं आहे. जांभे नाक्याला आल्यानंतर पेढ्या मारुतीचं मंदिर आहे ना, त्या ठिकाणी त्या रोडने तुम्हाला सरळ यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर भैरव ट्रेडर्स हे शॉप तुम्हाला दिसेल. त्याच्या समोरच्याच बाजूला या ठिकाणी तुम्हाला तेजादीप अपार्टमेंट खारघर आली या ठिकाणी कांची मेडिकलच्या अगदी शेजारच्या गल्लीमध्ये या ठिकाणी गणेश matching centre हे शॉप तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. तुम्हाला या गल्लीमधून सरळ चालत जायचं आहे. पाच मिनिटाच्या अंतरावरतीच हे शॉप म्हणजे गणेश matching centre हे शॉप तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. हे शॉप सकाळी दहा वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत तुमच्यासाठी ओपन आहे. होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही भावामध्ये या ठिकाणी तुम्हाला या वस्तू मिळून जातील. अगदी मशीनच्या छोट्या मोठ्या ज्या वस्तू असतात त्या देखील या ठिकाणी तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही भावामध्ये मिळून जाईल.
माझे नाव कन्हैयालाल राजपुरोहित आहे आणि माझ्या दुकानाचं नाव गणेश matching centre.
अच्छा
हे सगळे अस्तर आणि फॉल आणि हे प्रांजलचा रे रेडीमेड ड्रेस असतो तो आहे, ते मी होलसेल भावात असं इकडे विकतो.
अच्छा, आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये किती वर्ष आहे, म्हणजे हे किती वर्ष झालं काम वगैरे करताय?
हा लाईन मध्ये मला झालं एक प्लीज चाळीस वर्ष झाले मला धंदा करताना.
चाळीस वर्ष ना?
हो, मी एटी फोर पासून माझा हा बिझनेस आहे. त्यामध्ये माझा ब्लाऊज पीस आहे, परकर आहे, फॉल आहे, अस्तर आहे, रेडीमेड ड्रेस पीस आहे. जो प्रांजल ब्रँडेड कंपनीचा असतो तो पण मी रिटेल मध्ये पण विकतो आणि होलसेल भावाला पण विकतो.
अच्छा,
ऍटलीस्ट होलसेल मध्ये रेटचा लय फरक पडतो प्राइसचा.
ऍक्च्युली हे जे काका आहेत ते ऍक्च्युली याच्या अगोदर ज्ञानेश्वर नगरमध्ये होते, वाघे इस्टेट मध्ये खूप वर्ष त्या ठिकाणी त्यांचं शॉप होतं. कसं असणार, प्रत्येक जण व्यवसाय करतो, व्यवसाय सगळेच करतात, पण जे गिराईक असतं, जे कस्टमर असतं ते टिकवून ठेवणं देखील तेवढंच महत्वाचं असतं. आणि त्यापैकी ते कस्टमर एक ऍक्च्युली त्या सरांचं म्हणजे काकांचं आहे. ऍक्च्युली मी जांभे कामासाठी आले होते, पर्सनल कामासाठी, पण या ठिकाणी मला ह्या काकांचं शॉप दिसलं. एखादी वस्तू जर का हरवली त्याच्यानंतर आपल्याला भेटली तर जो आनंद होतो ना, तो आनंद मला काकांना पाहून झाला. कारण त्या ते व्यवसाय तर खूप छान करतातच, पण ऍक्च्युली कस्टमरशी बोलणं वगैरे हे देखील खूप इम्पॉर्टंट असतं एखाद्या व्यवसायामध्ये, तर ते काम ते अतिशय छान करतात. आणि चला तर मग आपण जाणून घेऊयात की त्यांच्या शॉपमध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू म्हणजे या ठिकाणी मिळतील, म्हणजे अस्तर असेल, फॉल असेल, ते रेट वगैरे थोडेफार आपण जाणून घेऊयात. कारण यांच्या शॉपमध्ये होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही भावामध्ये या ठिकाणी तुम्हाला या वस्तू मिळून जातील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ऑलरेडी तीस बत्तीस रुपये रिटेल मध्ये विकतात. मग आपण होलसेल मध्ये समजा एकवीस बावीस पर्यंत देऊ शकतो होलसेल घेतला तर. रिटेल मध्ये पण आम्ही ट्वेंटी एट ला विकतो, असं बाहेर सगळे तीस पस्तीस आहे. आणि फॉल पण आहे तर समजा नऊ साडे नऊ ला होलसेल रेट पडतात. रिटेल कोणी पंधराला विकतात, कोणी अठराला विकतात. होलसेल मध्ये घेतल्यामुळे थोडा कमी जास्त होऊ शकतो आपल्याकडे.
म्हणजे जर का कोणाला व्यवसायासाठी वगैरे हवं असेल तर होलसेल दरामध्ये लॉस मध्ये मिळतील.
हा, तर एकदम होलसेल. आम्ही फक्त माझा होलसेल रेट आहे. कंपनी प्राइस फक्त आम्ही पन्नास पैशावर धंदा करतो. माझे डझन पैसे म्हणजे सहा रुपये मिळाले बस इनफ झाले. रिटेल आम्ही पंधराला फॉल विकतो, तो तुम्ही समजा होलसेलला घेतला मग साडे नऊ दहाला पडते.
हो हो.
म्हणजे मी पंधरा अठराला विकतो, ते तुम्हाला ऍटलीस्ट दहा अकराला होलसेल मध्ये पडते, म्हणजे चार पाच रुपये तुम्हाला पर फॉल मध्ये मिळू शकतो.
अच्छा, हे प्रांजलचे ड्रेस आहेत ना?
हे माझ्याकडे प्रांजलचा ड्रेस पीस आहे. याची मार्केट रेंज तर समजा ग्राहकला पण माहित असतील. हे कोणी समजा मोठ्या शोरूमला गेला की समजा हजारला पण विकू शकतो, कोणी बाराशेला विकतात, कोणी आठशेला विकतात, कोणी सहाशेला विकतात. माझ्याकडे समजा होलसेल मध्ये आपण गेला तर मी रिटेल मध्ये पण आहे ना सिक्स फिफ्टीला विकतो हा.
अच्छा, रिटेल.
आणि कोणी चांगले ग्राहक घेतलं दोन हजार मी सहाशेला पण देऊन टाकते. आणि अजून समजा अजून होलसेल केला की मला पंचवीस तीस वीस पाहिजे, मग अजून थोडं कमी जास्त करून मग ग्राहकला आम्ही परत करत नाही, ग्राहकला देऊन टाकतो क्वेश्चन. आणि हे ब्रँड ब्रँडेड कंपनी आहे.
हा ऑफर करून दाखवेल.
प्रांजलचा ड्रेस पीस म्हणजे एकदम अति बेस्ट आहे, प्युअर कॉटन आहे.
हो हो, प्रांजलचं ब्रँडेडच आहे.
आणि तुम्ही पण सर्च करू शकता की प्रांजलचा काय रेट आहे मार्केटला. हा हे शंभर टक्के कॉटन आहे. हा त्याला पटियाला पॅन्ट असतो, हा त्याचा दुपट्टा असतो,
कलर छान आहे आणि लाइनिंग वगैरे पायजमा त्यामुळे छान दिसणार आहे ड्रेस.
लाईनिंग सगळं matching असतं.
दुपट्टा पण लाइनिंग मध्ये प्रांजल मध्ये.
प्रांजल म्हणजे ब्रँडेड असतो. हा प्रांजल म्हणजे ब्रँड आहे ना, तुम्ही कुठली पण तुम्ही एल एक्सेल डबल एक्सेल कुठला पण साईज घ्या, सर्व एकच भाव.
हा, अच्छा, हा साईज. अच्छा, एकच भाव, कोणती साईज घ्या.
हो, M L X L double X L.
अच्छा
फक्त थ्री एक्सेल फोर एक्सेल जर चाळीस पन्नास रुपये वाढते,
अच्छा, म्हणजे साईज मध्ये म्हणजे मीडियम असेल, लार्ज असेल, एक्सेल तर एकच भाव, पण थ्री एक्सेल हा एकच भाव.
डबल एक्सेल पर्यंत एकच भाव असतो.
फक्त थ्री एक्सेल वगैरे असेल तर थोडीफार किंमत वगैरे इकडे तिकडे होऊ शकते, वीस तीस रुपये वाढू शकतात.
हा वीस तीस रुपये जरा वाढतो असं.
तर याच्यामध्ये पण हे कलर्स आहेत ना?
कलर भरपूर असतो.
कलर भरपूर आहेत ना?
आता काल पण ग्राहक किती तीस चाळीस पीस घेऊन गेले.
तीस चाळीस होलसेल मध्ये ना?
हो हो, ग्राहक होलसेल येतो ना.
म्हणजे तुम्हाला जर का व्यवसाय वगैरे करायचा असेल ना तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता तुम्ही घेऊन.
एक ना म्हणे बघा सर,
बघा याच्यामध्ये असे कलर्स आहेत आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
कलर्स भरपूर असतो. आणि ग्राहकने कोणी समजा ऑर्डर दिला की नवीन कॅटलॉग आलेला आहे, तर त्याचा कोणी तुम्हाला पाच वीस पंचवीस रुपये नवीन कॅटलॉग तुम्हाला आणून पण देते असं असतं.
हा, अच्छा, म्हणजे तुम्हाला जर का घरामध्ये बसून जर का व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणाहून
जसा हा जसा नवीन कॅटलॉग आला ना की भाई मला विकायला पाहिजे, तरी समज होम डिलिव्हरी पण लांब नसेल तर होम डिलिव्हरी पण करू शकतात.
होम डिलिव्हरी पण होणार.
हो, वीस पंचवीस पीस ड्रेस पीस घेतला ना प्रांजलचा, मी तुम्हाला आणून देणार.
अच्छा,
असं नवीन कॅटलॉग असेल तर जुना कॅटलॉग नाही असं.
सगळं कलर्स खूप छान आहेत
आणि रेट पण मेन छान आहे ना.
आणि रेट पण छान आहे.
मार्केटला समजा आठशे नऊशे सगळे विकतात, मी तर सिक्स फिफ्टीला विकतो, पण सहाशेला पण देऊन टाकतील.
हो हो, नक्कीच.
Six hundred only Pranjal dress piece. तुम्ही कुठे पण चेक करू शकता.
आणि डिझाईन आहेत वेगवेगळ्या, प्रत्येकाच्या डिझाईन पण वेगवेगळ्या आहेत.
हो, पण हे कॅटलॉग पीस असतो.
अच्छा, हा कॅटलॉग वरती वगैरे तुम्हाला दिसतातच.
कलर पण वेगवेगळे आहेत. आणि आपले ब्लाऊजचे जे अस्तर वगैरे असतात ते
अस्तर तर कॉटनचाच असतो असं.
सगळे कॉटनचेच आहेत.
हो, कॉटनचा. हे मिक्स कॉटन, मग त्याला धुवायची गरज नसते.
अच्छा अच्छा
हे सर्व कॉटनचं अस्तर आहे. हे रिटेल मध्ये आहे ना ट्वेंटी एट रुपीज मीटर विकतात आम्ही.
अच्छा, मीटर मध्ये ना?
हो, मीटर ते पण मोजून देतात आम्ही, गडी टू गडी नाही. गडीमध्ये एवढं कमी असतो, पाच सेंटीमीटर कमी असतो.
अच्छा
आम्ही मोजून शंभर सेंटीमीटर पूर्ण देणार, ते पण अठ्ठावीस रुपये मीटर देणार.
अच्छा, होलसेलला.
हे होलसेलला घेतला ताका ताका तर समजा ऍटलिस्ट एकवीस बावीस पर्यंत देऊ शकतो.
अच्छा, आणि रिटेल मध्ये वगैरे असं द्यायचं असेल तर अठ्ठावीस रुपये मीटर.
आठ नऊ रुपयाचा फरक पडतो. अठ्ठावीस रुपये मीटर मी विकतो. होलसेल घेतला की मग वीस मीटर घेतला की ट्वेंटी वन ला पण देणार.
बघा छान आहे, अठ्ठावीस रुपये. जर रिटेल मध्ये हवं असेल ना तर अठ्ठावीस रुपये मीटर मोजून.
हो, मोजू ना, मोजून. हा, गडी टू गडी नाही. गडी कसं नाईन्टी फायची गडी असतो, मग ग्राहकांचं नुकसान नको.
अच्छा, होलसेल मध्ये पण त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. अच्छा, आणि हे ब्लाऊज पीस आहे ते दाखवा ना समोर.
हे सर्व ब्लाउज पीस असतो. हे असा कॉटनचा ब्लाउज पीस आहे.
हे कॉटन मध्ये आहेत ना?
हे सगळं कॉटनचा ब्लाउज पीस आहे, प्युअर कॉटन आहे.
अच्छा, हे एक मीटर आहे, पूर्ण एक मीटर ना?
एक मीटर पूर्ण आहे. हो, एकशे वीस रुपये मीटर आहे.
एकशे वीस रुपये.
मीटर. हेच वस्तू मोठा मॅचिंग सेंटरला गेला की लगेच एकशे ऐंशी, दोनशेला, दोनशे चाळीसला विकतात. का शोरूमचा भाव वेगळा असतो.
अच्छा, बघा या, या ठिकाणी डिझाईन्स आहेत या वेगवेगळ्या, कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये भरपूर.
असा कलर्स भरपूर असतो. हा,
आणि छान वाटतात ऍक्च्युली हे कॉटनचे वगैरे blouse शिवल्यानंतर खूप छान दिसतात.
pure cotton without lining, त्याला अस्तरची गरज नाही. त्याला कसा पण धुवा, प्युअर कॉटन, बबल्स येत नाही, शंभर टक्के कॉटन.
अस्तरची पण गरज नाही. नक्कीच, म्हणजे डेली वेअर साठी पण युज करू शकता तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज पीस वगैरे.
याचा याचा असा कॉटनचा याचा कॉटनचा खण पण असतो, प्युअर कॉटनचा खण.
अरे वा, मग हे कसं तुम्ही कस्टमरला वगैरे देता वगैरे? हे दोनशे रुपये मीटर.
आम्ही दोनशे रुपये मीटर विकतो. मीटर. हे कॉटनचा खण हा.
अच्छा, एक कॉटनचा खण.
हा, आणि हा मिक्स घेतला तर हा कमी, हा शंभर रुपये मीटर.
अच्छा, म्हणजे हे प्युअर कॉटन मध्ये आले ना?
हा, हा मिक्स आहे पॉलिश, हे शंभर रुपये मीटर.
हा मिक्स मध्ये पॉलिस्टर शंभर रुपये मीटर.
हा दोनशे रुपये मीटर.
अच्छा,
सव्वा दोन मीटर. आम्ही इथे पंधरा पंधराला विकतो, पण तुम्ही होलसेलला घेतला ना जास्त तर तुम्हाला एकशे वीस रुपये डझन, म्हणजे तुम्हाला दहा रुपयाला एक फॉल पडतो.
सव्वा दोन. एक ओपन करून दाखवा ना पूर्ण मिक्स मध्ये आहे तो ना?
हम्म, हे मिक्स वाला
अच्छा, सव्वा दोन मीटर ना?
हे सव्वा दोन मीटरचा फॉल आहे, डबल त्याचा.
बघा हा सव्वा दोन मीटरचा फॉल आहे मिक्स मध्ये.
हे सव्वा दोन मीटरचा फॉल आहे मिक्स मध्ये, त्याला धुवायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही लावू शकता.
म्हणजे हा आपण कॉटनची घेतली की आपल्याला ते धुवून वगैरे प्रेस वगैरे करायला लागतात ना.
कॉटन घेतला की मी त्याला परत धुवायचे, त्याला इस्त्री करा, ते घराला काय वेळ नसतो, मग कसा पण यूज करू.
हे आपलं न धुता आपण युज करू शकतो याचा
दुसरा फॉल एक असा आहे, हे प्युअर पॉलिस्टरचा फॉल आहे, हे अडी अडीच मीटरचा फॉल आहे.
प्युअर पॉलिस्टर. आणि तो होता तो मिक्स मध्ये ना?
हम्म. हा पॉलिस्टर फॉल आहे, हे अडीच मीटरचा फॉल.
बापरे, खूपच मोठं आहे ना.
हा, हे मी इथे कोणी पंचवीस ला विकतो, मी इथे वीस ला विकतो, पण हे होलसेलने घेतला तर तुम्हाला पंधराला पडेल, एकशे ऐंशी रुपये डझन.
अच्छा, वीस ला. बघा तुम्ही होलसेल भावामध्ये जर का तुम्हाला खरेदी करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला पंधराला. अच्छा, एकशे ऐंशी रुपये डझन.
पंधराला एकशे ऐंशी रुपये डझन म्हणजे पंधरा रुपयाला फॉल पडेल. हो, आम्ही इथे कोणाला वीस ला पण विकतो, कोणाला पंचवीस ला पण विकतो, पण आता रेग्युलर गिरायकला वीस ला देऊन टाकतो.
बघा. अच्छा, हा ठीक.
आणि होलसेलला घेतला की एकशे ऐंशी रुपये डझन म्हणजे पंधराला पडला,
अच्छा, म्हणजे रेग्युलर गिराईक वगैरे असतील तर त्यांना ते वीस ला.
त्याला वीस ला देतात.
विदाउट पॅकिंग.
आणि तुम्हाला Without packing.
हो, पॅकिंगला कसं उगाच पाच रुपये घालायचे, मग ग्राहकचं नुकसान नको, मला ग्राहक पाहिजे, नुकसान नको, असं असतं.
हो <laughs> बरोबर. हो, गिराईक पाहिजे. अच्छा, आणि कॉटन मध्ये पण असतील ना?
हे पॉलिस्टर, हा प्युअर कॉटनचं पण आहे, पण प्युअर कॉटन त्याला कसं धुवा लागेल.
अच्छा, काही जण वापरतात ना अजून पण कॉटन मध्ये पण.
हा प्युअर कॉटन आहे,
अच्छा,
हे पण सव्वा दोन आहे, हे पंधराला.
सव्वा दोन मीटर ना?
पण त्याचे कसं असतं, हे कमी ग्राहक कमी घेतात, कारण त्याला त्याला धुवायचे धुवायचे का त्याला परत इस्त्री करायची, हे लावणार कसे, सगळं असं श्रिंकेज होतात ना ते, म्हणजे कॉटन कमी चालतो.
अच्छा, कारण ते धुवा वगैरे लागतो ना. हो हो हो.
पण कोणी अमुक ग्राहक पर्टिक्युलर की मला कॉटनच पाहिजे तर हा पंधरा रुपयाला आम्ही विकतो.
अच्छा, पंधरा रुपयाला.
हो, कलर भरपूर आहे, हे सर्व कॉटन आहे, हा कॉटन आहे, हा कॉटन आहे, हे सर्व कॉटनच असतं.
आणि कलर पण भरपूर आहेत ना? अच्छा, आणि परकर आहेत ना, ते पण मिक्स मध्ये असतील ना?
तर आपल्याकडे परकर पण आहे, हे सर्व परकर साडी पेटीकोट नाही, प्युअर कॉटन नाही, नाही प्युअर कॉटन कॉटन.
कॉटनचे, पॉलिस्टर, प्युअर कॉटन, फक्त कॉटनच.
बाकी सिल्कचा असतो त्याला साटिन म्हणतात.
आणि त्याची काय लेंथ आहे वगैरे, त्याच्यामध्ये पण साईज असतात ना?
साईज एकदम नॉर्मल आणि जम्बो, जास्त जाडी पाहिजे त्याला जम्बो लागतात.
नॉर्मल, जम्बो. आणि खाली म्हणजे प्लेन पण असतात ना? आणि लेअर फ्रिल वाली दाखवा ना, एक दोन असतील तर असे, म्हणजे फ्रिल मध्ये पण दाखवा आणि प्लेन असतात ते पण दाखवा.
दोन्ही प्लेन फ्रिल दोन्ही असतील. हो हो
आणि कलर्स भरपूर आहे, तुम्ही बघू शकता, कलर्स भरपूर आहेत त्यांच्याकडे.
हो, हे असं विदाउट फ्रिल असतो,
हा तेच ना, विदाउट फ्रिल वाला, प्लेन वाला.
हे असं विदाउट फ्रिल असतो.
आणि फ्री साईज ना?
हो, फ्री साईज.
Free size. मग काय अशा प्रकारचं तुम्हाला फ्री साईज मध्ये असे परकर वगैरे या ठिकाणी मिळून जाते. पेटीकोट म्हणतात ना याला, पेटीकोट, परकर, हा ते.
हो हो, परकार बोला तोच असतो.
आणि शिलाई बघा या ठिकाणी, शिलाई पण व्यवस्थित आहे, छान आहे.
शिलाई चांगली, डबल शिलाई,
डबल शिलाई केली त्याने आतून, मला दाखवते बघा.
बाहेरून दाब शिलाई पण आहे.
हा, मी जवळून दाखवते बघा या ठिकाणी डबल शिलाई.
हे बघा, असं बाहेरून दाब शिलाई पण असते, आतमध्ये डबल आणि बाहेरून दाब शिलाई, सेम टू सेम साईज.
हा, आणि बाहेरून दाब शिलाई. ऍक्च्युली यांचं ना माल जो म्हणतो ना आपण, तो अतिशय छान असतो ऍक्च्युली, त्याच्यामुळे त्यांचे कस्टमर टिकून आहेत त्यांचे.
हे सेम फ्रील आहे, हे फ्रील असते. आणि एवढं वर्ष जुनं आहेत ना, एरिया कुठला पण असू द्या, पण ग्राहक वापरून येतात ना.
हे फ्रील वाले. हो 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 हो,
असा का ग्राहक घेतला, ग्राहक वापरते की थोडा कलर गेला पण परत तीन वर्ष टिकला, मग ऑटोमॅटिक ग्राहक परत येतो, पैसा वसूल.
पैसा वसूल ना.
आणि हा रेटला आजकाल काय येतात, आम्ही ते वन फिफ्टीला विकतात, दीडशेला आणले.
अच्छा, वन फिफ्टी ला, दीडशे,
हो, आणि अजून कमी वाले ते वन फोर्टी वाले पण आहे, अजून भारी पण येते तीन.
फोर्टी, वन फोर्टी.
हा, आणि अजून भारी एकशे ऐंशी.
अच्छा,
तीन रेंज आहे आपल्याकडे, एकशे चाळीस, दीडशे आणि एकशे ऐंशी, तीन.
एकशे तीन रेंज, एकशे ऐंशी.
पण क्वालिटी बेस्ट, जसं पाहिजे.
आणि फक्त कॉटन मध्येच ना?
हो, बाकी दुसरं तर सिल्क मध्ये असतो,
सिल्क मध्ये पण.
हे असं सिल्क मध्ये असतो.
हम्म, हे पार्टी वेअर वगैरे साड्या असतात त्याच्यामध्ये, नेटच्या वगैरे
हा, जे अमुक नेटची साडी असतात ना त्याच्यासाठी हे घ्यावं लागतात. पण ऍक्च्युली काही नेटचा कमी टिकतात.
कमी टिकतात. हो
हो, पण शेवटी कसं आहे, साडी ट्रान्सपरंट आली मग त्याला हाच प्रकार लागेल ना, म्हणून हा घ्यावाच लागतो.
हो हो हो, बरोबर. अच्छा, आणि याची काय रेंज आहे मग?
एकशे ऐंशी, वन एटी, एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी, वन एटी. आणि याच्यामध्ये मग फ्री साईज आहे.
हो, फ्री फ्री एकच साईज असते, फुल साईज.
अच्छा, तर याच्यामध्ये पण शिलाई डापटीप वगैरे सगळं व्यवस्थित, डबल शिलाई असते.
हे डबल शिलाईच असतो, पण कसा असतो तब्येत वाल्याला हा कामाचा नसतो, कसं बसायला गेला की शिलाई जरा हे उसवणार, ओव्हरलॉक आहे, ऑलरेडी डबल सिलाई आहे, तरी पण सिल्कचा कापड
बरोबर. हो हो हो, उसवणार.
हो ना, आतमध्ये ओव्हरलॉक पण केलेलं आहे बघा या ठिकाणी.
आहे ना,
आतमध्ये ओव्हरलॉक सुद्धा केलेलं आहे त्याला.
ओव्हरलॉक आहे, डबल सिलाई आहे, पण शेवटी कसं कॉटन सारखा हात टेकत नाही.
डबल शिलाई ओव्हरलॉक केलेलं आहे. हा, कॉटन सारखा नाही टिकणार, बरोबर.
हा, पण सो पाहिजे तर मग हा घ्यावाच लागेल आपल्याला.
<laughs> आणि समोरचे दिसतात ते काय आहेत? जरा शाईन दिसते ते पण ब्लाउज पीसेस आहेत.
हे ब्लाउजला पण हे सगळे ब्लाउजला पण यूज करतात.
अच्छा, म्हणजे गोल्ड मध्ये सगळ्या साड्यांवरती वगैरे म्हणजे मॅचिंग एक ब्लाउज.
हा, हे ब्लाउजला यूज करतात आणि अमुक टेलरिंग ते पायपिंगला पण यूज करतात.
अच्छा, पायपिंगला पण.
हो, हे असं कापड असतात ना शायनिंग वाले,
अच्छा. हम्म. हा, हे पायपिंगला वगैरे पण यूज करतात, बरोबर.
हा पायपिंगला पण यूज करतात असं. याच्यामध्ये क्वालिटी असतो, शंभर वाला आहे, ऐंशी वाला आहे, पन्नास वाला आहे, दोन तीन क्वालिटी प्रकार असतात त्याच्यात
अच्छा, म्हणजे आपल्याला होलसेल रिटेल मध्ये दोन्ही मध्ये या ठिकाणी मिळून जाईल ना?
दोन्हीमध्ये. होलसेल घेतला की याच्यामध्ये फरक, हो, वीस पंचवीस तीस रुपयाचा फरक पडतो जसा कुठली पण वस्तू घेतली तर.
फरक पडणारच इकडे तिकडे थोडंफार. अच्छा.
काही ते होलसेल रिटेल दोन्ही आहे ना, जसा ग्राहकला सर्व्हिस तसं आपण देऊ शकतो.
हम्म.
आणि सिंथेटिक अस्तर पण आहे, बटर क्रॅप पण आहे.
अं, कोणतं बटरफ्लाय?
बटर क्रॅप हा, जे आपण तो तो ग्राहकला तर दिला होता ना मी,
बटर क्रॅप. अच्छा, ते कोणते? अच्छा, बघू दाखवा जरा.
हे पॉलिस्टर असतं ना बटर क्रॅप, हे बटर क्रॅप असतं, पॉलिस्टरचं असतो ना अस्तर.
अच्छा, म्हणजे काय फरक आहे पॉलिस्टर मध्ये आणि याच्यामध्ये काय?
नाही, हे कसं असतं, ड्रेसला खाली असतात ना, त्याला कोणी सलवार बनवतात, कोणी पैजामा बनवतात, आणि समजा पातळ ड्रेसला ते असं टाकतात, मग हा कोणाला कॉटन आवडत नाही मग हा घेतात सर्व.
अच्छा, ड्रेस साठी. अच्छा, त्याच्यासाठी. अच्छा,
आणि प्राइस पण रिजनेबल, चाळीस रुपये मीटर मीटर.
चाळीस रुपये. मग या ठिकाणी फक्त तुम्हाला जर का ड्रेस वगैरे तुम्ही शिवत वगैरे असाल ना तर त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
कोणाला कॉटन अस्तर नको मग हे अस्तर टाकतात, हा असतात.
हा, कॉटन म्हणजे कसं धुतल्यानंतर आकसतात ना, ते खेचले जातात.
आणि मोस्टली रेडीमेड ड्रेस पीस कोणते की पाच हजार वाले हात सगळे असतात, तो कापड असतो.
हा, कारण हे खेचले जात नाहीत ना त्याच्यामुळे.
हो, बटर क्रॅप हा, हे खेचले जात नाही असं. हे चाळीस रुपये मीटर.
अच्छा, आणि चाळीस रुपये मीटर ना?
हो, होलसेलने घेतला पण होलसेल कमी घेतात, टाका टाका कोणी घेत नाही, कसं त्याचा टाका मोठा असतो, ऍटली वीस मीटर तीस मीटर एक टाका असतो, तो होलसेलने कोणी घेत नाही.
अच्छा.
तरी पण कोणी की मला वीस मीटर तीस मीटर चालेल, हा, तर मग ट्वेंटी एट ला आम्ही देतो, twenty eight rupees metre wholesale.
हा, तरी तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या. twenty eight रुपीजला ना? बघा तुम्हाला जर का होलसेल.
भावामध्ये हवे असेल तर नक्कीच गणेश मॅचिंग सेंटर या शॉपला व्हिजिट करा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना त्याची मदत होईल यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या, टेक केअर. चला तर मग आता, आणि हो, तुम्हाला या शॉपमध्ये ना लेस देखील मिळून जातील पाच रुपये मीटर आणि दोरी वगैरे असतात त्या देखील या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील पाच रुपये मीटर याप्रमाणे. सिंपल मध्ये आहेत, त्यांनी ऍक्च्युली अस्तर फॉल वगैरे हे जास्त ऍक्च्युली त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात हे वस्तू मिळून जातात. तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा.